क्रोन हे कोणत्या देशाचे चलन आहे? क्रोन हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत, पर्याय ए इटली, बी नॉर्वे, सी फ्रान्स आणि डी जर्मनी. आणि बरोबर पर्याय आहे बी नॉर्वे. स्पॅनिश पोसेटा हे कोणत्या देशाचे चलन आहे? स्पॅनिश पोसेटा हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय ए चीन, बी स्पेन, सी जपान आणि डी इटली. बरोबर पर्याय आहे बी स्पेन. क्रोन हे कोणत्या देशाचे चलन आहे? क्रोन हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय पर्याय ए इटली, बी इराण, सी डेन्मार्क आणि डी कॅनडा. आणि बरोबर पर्याय आहे सी डेन्मार्क. सॉल हे कोणत्या देशाचे चलन आहे? सॉल हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहे पर्याय ए पेरू, बी चीन, सी रशिया आणि डी जपान. बरोबर पर्याय आहे ए पेरू. रियाल हे कोणत्या देशाचे चलन आहे? रियाल हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत पर्याय ए उत्तर कोरिया, बी दक्षिण कोरिया, सी जपान आणि डी ब्राझील. आणि बरोबर पर्याय आहे डी ब्राझील. कोलंबिया या देशाचे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? कोलंबिया या देशाचे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय ए पेसो, बी रुबल, सी रुपया आणि डी पाऊंड.
आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए, पेसो. नैरो हे कोणत्या देशाचे चलन आहे? नैरो हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहे पर्याय ए दक्षिण आफ्रिका, बी नायजेरिया, सी इंग्लंड आणि डी ऑस्ट्रेलिया. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी नायजेरिया. सेडी हे कोणत्या देशाचे चलन आहे? सेडी हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत पर्याय ए बांगलादेश, बी अफगाणिस्तान, सी घाना आणि डी इराण. आणि बरोबर पर्याय सी घाना.